यांचे वर्गीकरण करण्यासाठी आपण एक प्रयोग करूया. यासाठी एका कुंडीत वाटाणा, ज्वारी, मका, धणे यांचे दाणे टाका. 8 दिवस त्यांना काळजीपूर्वक पाणी घाला आणि 8 दिवसानंतर त्यांचे निरीक्षण करा. तुम्हाला दिसेल की ही रोपे थोडी उंच झालेली आहेत. त्यानंतर ही उंच झालेली रोपे अगदी हळूवार उपटून घ्या आणि पाणी असलेल्या एका शंकुपात्रात ठेवा, म्हणजे मुळांना इजा होणार नाही. ही रोपे पाण्यात ठेवल्यावर तुम्हाला दिसेल की मुळांवरील माती निघून गेली आहे आणि त्यामुळे त्या सर्व रोपांची मुळे तुम्हाला स्पष्ट दिसतील. मुलांनो, जर त्या सर्व मुळांचे तुम्ही निरीक्षण केलेत तर तुम्हाला दिसेल की फक्त वाटाणा या वनस्पतीचे मूळ सोटमूळ आहे आणि बाकी ज्वारी, मका, धणे या सर्व वनस्पतींचे मूळ हे तंतुमय मूळ आहेत. आगंतुक मुळे आणि रूपांतरित मुळे. मुलांनो, तुम्ही कधी ऊसाची कांडी पाहिली आहे का? नसेल पाहिली तर कधीतरी नीट पहा. त्या ऊसाच्या कांड्यावर तुम्हाला बारीक बारीक काड्या दिसतील. त्या वाळलेल्या बारीक काड्यांनाच आगंतुक मुळे असे म्हणतात. ऊसाप्रमाणेच मका, ज्वारी यांनाही आगंतुक मुळे असतात. म्हणजेच ऊस, ज्वारी, मका यांना जमिनीत वाढणारी मुळे व जमिनीच्या वरील खोडापासून वाढणारी आगंतुक मुळे अशी दोन प्रकारची मुळे असतात. मुळांना जमिनीतील माती घट्ट धरून ठेवणे तसेच जमिनीतील पाणी, खनिजे आणि क्षार शोषून घेणे, वनस्पतींना आधार देणे अशी वेगवेगळी कार्ये करावी लागतात. आणि ही कार्ये करीत असताना वनस्पतींच्या मुळांमध्ये सतत बदल होत असतो. त्यांच्यात झालेल्या या बदलामुळेच त्यांना रूपांतरित मुळे म्हणतात. रूपांतरित मुळांमध्ये विशेष करून असतात हवाई मुळे, ती वातावरणातील बाष्प शोषून घेतात. आधार मुळे, ती जमिनीबाहेर झाडांना आधार देतात. धावती मुळे, ती प्रजनन करतात आणि श्वसन मुळे, ती श्वसन करतात. मनी प्लांटला अशी हवाई मुळे असतात, तर कांदळवनातील झाडांना श्वसन मुळे असतात. मुळे पाणी कसे शोषून घेतात हे पाहण्यासाठी आपण एक प्रयोग करूया. यासाठी काचेच्या एका लहान बरणीत पाणी घ्या. त्यात एक रोपटे अशा प्रकारे ठेवा की त्या रोपट्याची मुळे पाण्यात बुडतील. पाण्याच्या पातळीची खूण करा. आता त्यावर 5 मिलीमीटर तेल टाका आणि दुसऱ्या दिवशी पाण्याच्या पातळीची नोंद करा. दुसऱ्या दिवशी बरणीचे निरीक्षण केल्यास तुम्हाला दिसेल की बरणीतील पाण्याची पातळी कमी झाली आहे. ही पातळी कमी होईल कारण बरणीतील पाणी मुळांनी शोषून घेतले असेल, म्हणजेच मुळे पाणी शोषून घेतात. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, त्यांची उत्तरे तुम्ही सांगा.
चिंच, आंबा या वनस्पतींची मुळे तंतुमय असती तर काय झाले असते? बाई, चिंच, आंबा हे मोठे वृक्ष आहेत. त्यांना आधार देणारी मुळे सुद्धा तितकीच भक्कम पाहिजेत. जर या वृक्षांची मुळे तंतुमय असली तर ती उन्मळून पडतील. छान. म्हणजेच मोठ्या झाडासाठी मजबूत मुळे असायला पाहिजेत. आता दुसरा प्रश्न, मुळांच्या टोकाला जर इजा झाली तर काय होईल बरं? मुळांच्या टोकाला इजा झाली तर झाडाची वाढ खुंटेल, कारण मुळांची वाढ जिथून होते तो भाग टोकाशीच असतो. अगदी बरोबर. मेथी, पालक, कांदा या वनस्पतींची मुळे कोणत्या प्रकारची असतात? बाई, मेथी, पालक या वनस्पतींची मुळे सोटमुळे असतात, परंतु पालकाच्या मुळांना खूप उपशाखा फुटतात. त्या मुळांच्या काही शाखा आडव्याही पसरतात आणि कांद्याला तंतुमय मुळे असतात. शाब्बास. बरं, मला सांगा, मुळा, गाजर, बीट यांचे जमिनीखालील भाग जाड, मांसल आणि फुगीर का असतात? हे वनस्पतीचे कोणते अवयव आहेत? बाई, मुळा, गाजर, बीट हे सोटमुळाचे प्रकार आहेत. मुळा, गाजर, बीट या भाज्या जमिनीच्या खाली वाढतात. या वनस्पतींमध्ये पानांमार्फत तयार झालेले अन्नद्रव्य मुळांमध्ये साठवले जाते. छान. ही पिके जमिनीतच वाढतात व सोटमुळाचा प्रकार असल्यामुळे फुगीर व मांसल बनतात. मुलांनो, आता मी तुम्हाला वडाच्या झाडाविषयी काही माहिती सांगणार आहे. वडाच्या खोडांपासून फुटलेल्या मुळांना काय म्हणतात? कोण सांगेल बरं? मी सांगते बाई, पारंब्या. बरोबर. तर वडाच्या खोडावर फुटलेली मुळे जमिनीच्या दिशेने वाढतात, त्यांना पारंब्या म्हणतात. या पारंब्यांचा कशासाठी उपयोग होत असेल बरं? आयुर्वेदिक औषधे बनवण्यासाठी. खूपच छान. आयुर्वेदिक औषधे बनवण्यासाठी पारंब्या वापरतात. या झाडाला सुरुवातीला थोड्याच पारंब्या असतात. या पारंब्या म्हणजे हवाई मुळे असतात. त्या हवेतील बाष्प शोषून घेतात. जसे झाड जुने होत जाते तसे या झाडाच्या पारंब्यांची संख्या वाढतच जाते. कोलकाता येथील इंडियन बोटॅनिकल गार्डनमध्ये सुमारे 250 वर्षाचे वडाचे झाड आहे. खूप मोठ्या परिसरात पसरले आहे ते. या झाडाला हजारो पारंब्या आहेत. या पारंब्या जमिनीपर्यंत वाढत जाऊन रुजतात आणि त्यामुळे वृक्षाचा विस्तार वाढत जातो. त्याच्यामुळे वृक्षाला आधारही मिळतो. खोड, पान. आता आपण वनस्पतीच्या वेगवेगळ्या अवयवांपैकी खोड या अवयवाची माहिती पाहणार आहोत. ही आकृती पहा. या आकृतीत खोडाचे विविध भाग दाखवलेले आहेत. खोडाची वाढ जमिनीच्या वर होते. जमिनीत बिया टाकल्यावर काही दिवसांनी जमिनीतून त्या बियांना अंकुर फुटतात आणि या अंकुरापासून खोडाची वाढ जमिनीच्या वरच्या दिशेने होते.
अंकुर जसा जसा वाढतो तसतशी खोडाची लांबी वाढते. खोडावरच्या ज्या ठिकाणाहून पाने फुटतात त्याला पेरे म्हणजेच नोड म्हणतात. दोन पेरातील अंतराला कांडे म्हणजेच इंटरनोड म्हणतात. खोडाच्या अग्रभागाला म्हणजेच सर्वात वरच्या भागाला मुकुल म्हणजे बड म्हणतात. उदाहरणार्थ हे ऊसाचे खोड पहा. त्याच्या पेरेची जाडी साधारण 15 ते 25 मिलीमीटर आहे. तसेच त्याच्या कांड्याची लांबी ही साधारण 80 ते 90 मिलीमीटर इतकी आहे. खोडाचे कार्य. मुळांनी शोषलेले पाणी आणि पानात तयार झालेले अन्न वनस्पतींच्या इतर भागांना पोहोचवण्याचे कार्य खोड करते. आता पुढे पान या अवयवाची माहिती पाहू. पान ही आकृती पहा. यात पानाचे विविध भाग दाखवलेले आहेत. पेराच्या जागी खोडातून पाने फुटतात. पाने सामान्यतः पातळ, पसरट व हिरव्या रंगाची असतात. या पसरट भागालाच पर्णपत्र म्हणजेच लीफ ब्लेड असे म्हणतात. पर्णधारा, लीफ मार्जिन. पर्णपत्राच्या कडेला म्हणजेच पानाच्या कडेला पर्णधारा म्हणतात. या पर्णधारा सलग, खंडित किंवा दंतेरी असतात. सलग पर्णधारा म्हणजे सलग कडा असलेले पान, जसे पेरूचे पान. खंडित पर्णधारा म्हणजे ज्याला ठराविक अंतरावर खंड पडलेले असतात, असे पान जसे निवडुंगाचे पान. आणि दंतेरी पर्णधारा म्हणजे असे पान ज्या पानांच्या कडांना दातासारखे छोटे छोटे भाग असतात, जसे गुलाबाचे पान. पर्णाग्र, लीफ ॲपेक्स. पर्णपत्राच्या पुढच्या टोकाला पर्णाग्र असे म्हणतात. पर्णाग्राचे मुख्यतः निमुळते, टोकदार आणि गोलाकार असे प्रकार असतात. उदाहरणार्थ केळ्याचे पान हे टोकाकडे निमुळते झालेले असते, तर अशोकाच्या झाडाचे पान हे टोकाकडे सुईसारखे टोकदार असते. तर कमळाचे तसेच बदामाच्या झाडाचे पान हे गोलाकार असते. देठ, पेटिओल. काही पानांना देठ असतात तर काही पानांना देठ नसतात. उदाहरणार्थ देठ असणाऱ्या वनस्पती म्हणजे आंबा, चिकू, गुलाब इत्यादी. तर देठ नसणाऱ्या वनस्पती म्हणजे ज्वारी, मका. पर्णतल, लीफ बेस. पर्णपत्राच्या खोडाशी जोडलेल्या भागालाच पर्णतल म्हणतात. पर्ण म्हणजे पान आणि तल म्हणजे खालचा भाग. उपपर्ण, स्टिप्युल्स. पानांच्या पर्णतलाजवळ छोटे छोटे पानासारखेच भाग असतात, त्याला उपपर्णे असे म्हणतात. सांगा बरं, उपपर्ण सर्वच वनस्पतींना असतात का?
नाही.
बरोबर. काही वनस्पतींना उपपर्णे असतात तर काही वनस्पतींना उपपर्ण नसतात. उदाहरणार्थ लिंबू, मिरची या वनस्पतींमध्ये उपपर्णे आढळून येतात.
पिंपळासारख्या झाडाच्या पानाच्या तळाशी उपपर्णे नसतात. पानांचे प्रकार. मुलांनो, पानांचे साधे पान आणि संयुक्त पान असे मुख्य दोन प्रकार आहेत. त्यांची आपण माहिती घेऊ. साधे पान. काही पानांमध्ये एकच पर्णपत्र असून एकच मध्यशीर असते. अशा पानांना साधे पान असे म्हणतात. उदाहरणार्थ संत्र्याच्या झाडाचे पान, पेरूच्या झाडाचे पान. संयुक्त पान. काही पानांमध्ये मुख्य शिरेभोवती पर्णपत्र अनेक लहान लहान पर्णिकांमध्ये म्हणजेच पानांमध्ये विभागलेले असते. अशा पानांना संयुक्त पान असे म्हणतात. उदाहरणार्थ गुलाब, कोथिंबीर, चिंच यांची पाने. आता आपण खोडावरील पानाच्या मांडणीनुसार पानांच्या प्रकारांची माहिती घेऊया. ही आकृती पहा. यात खोडावरील पानांच्या मांडणीनुसार प्रकार दाखवलेले आहेत. ते असे आहेत. एकांतरित प्रकार. यामध्ये खोडावरील पानांची मांडणी खोडाच्या दोन्ही बाजूंना एकाआड एक अशी असते. उदाहरणार्थ जास्वंदाची पाने. आवर्ती प्रकार. यामध्ये खोडावरील पानांची मांडणी फिरती असते. म्हणजे दोन पाने पूर्व पश्चिम अशी असली तर पुढची दोन पाने उत्तर दक्षिण अशी जोडीजोडीनेच असतात. सम्मुख प्रकार. यामध्ये खोडाच्या दोन्ही बाजूला समोरासमोर पाने असतात. उदाहरणार्थ प्राजक्त. वर्तुळाकार प्रकार. यामध्ये खोडावर पानांची मांडणी वर्तुळाकार असते. उदाहरणार्थ पांढरा चाफा. तसेच पर्णपत्राचे आकारानुसार सुद्धा प्रकार असतात. कोणते ते पहा. गोलाकार म्हणजे गोल पाने असलेले. हस्ताकार म्हणजे हातासारखा आकार असणारी पाने. तरफदार म्हणजे जड वस्तू वर उचलण्यासाठी तरफ वापरतात, त्याप्रमाणे पानाचा आकार असतो ती पाने. लंबाकार म्हणजे लांब आकाराची पाने आढळतात. आपण पिंपळाच्या पानाचे आणि एका मक्याच्या पानाचे लक्षपूर्वक निरीक्षण करूया. पिंपळाचे पान. पिंपळाच्या पर्णपत्राच्या म्हणजेच पानाच्या मधोमध एक जाड शीर असते. त्यामुळे मुख्य पर्णपत्र दोन भागात विभागल्यासारखे दिसते. या मुख्य शिरेस उपशिरा फुटून त्यांची जाळी तयार होते. त्या जाळीलाच जाळीदार शिराविन्यास असे म्हणतात. उदाहरणार्थ सर्व प्रकारची कडधान्ये, सूर्यफूल, आंबा, चिंच, पिंपळ अशा द्विदल वनस्पतींची पाने ही जाळीदार शिराविन्यास प्रकारातली असतात. मक्याचे पान. मक्याच्या पानावर खोडापासून ते टोकापर्यंत अशा एकमेकांस समांतर असलेल्या शिरा असतात, म्हणून त्यांना समांतर शिराविन्यास म्हणतात. उदाहरणार्थ सर्व प्रकारची तृणधान्ये, कांदा, लसूण, नारळ अशा एकदल वनस्पतींची पर्णपत्रे समांतर शिराविन्यास प्रकारातील असतात.
फूल, फ्लावर. हे पहा मुलांनो, हे कशाचे फूल आहे?
हे जास्वंदीचे फूल आहे बाई.
अगदी बरोबर. आपण आता या जास्वंदीच्या फुलाचे नीट निरीक्षण करूया. याच्या एकेका भागाची माहिती घेऊ. देठ. पहा, या फुलाला लांब किंवा आखूड देठ म्हणजेच पेडिसल असतो. याच्या देठाचे एक टोक खोडाला जोडलेले असते. पुष्पाधार, रिसेप्टिकल. जास्वंदीचे फूल देठावर ज्या ठिकाणी येते तो भाग सामान्यतः पसरट व फुगीर असतो. त्याला पुष्पाधार असे म्हणतात. फुलाच्या पाकळ्या आणि इतर भाग या पुष्पाधारावरच रचलेले असतात. निदलपुंज, कॅलिक्स. या फुलाच्या कळी अवस्थेत पाकळ्या हिरव्या रंगाच्या पानासारख्या भागाने झाकलेल्या असतात. हे आवरण म्हणजेच निदलपुंज होय. दलपुंज, कोरोला. दलपुंज रंगीत किंवा पांढऱ्या पाकळ्यांनी बनलेला असतो. दलपुंज कीटकांना आकर्षित करण्याचे कार्य करतो, जसे गुलाब, मोगरा, शेवंती यासारख्या फुलांचे दलपुंज. पुमंग, अँड्रोएशियम. हा फुलातील नर घटक असतो. फुलाचा हा पुल्लिंगी भाग असून तो पुंकेसरांचा बनलेला असतो. त्यात परागकोश व वृंत असतात. जायांग, गायनोएशियम. हा फुलातील स्त्री घटक असतो. तो स्त्री केसराचा म्हणजेच कार्पेलने बनलेला असतो. त्यात कुक्षी, कुक्षीवृंत व अंडाशय असते. तर मुलांनो, आपण या जास्वंदीच्या फुलाच्या भागांची माहिती घेतली. आता आपण एक ब्लेड घेऊया आणि या फुलाच्या कुक्षीपासून देठापर्यंत याचे दोन समान भाग होतील असा उभा छेद देऊया. पहा काय दिसतंय. याच्या दोन्ही भागांमध्ये सारखीच रचना आहे. परागीकरण, पॉलिनेशन. मुलांनो, या फुलातील परागकोश पक्व झाल्यावर म्हणजे पिकल्यावर फुटतो आणि त्यातील परागकण हे कुक्षीवर जाऊन पडतात. या क्रियेला परागीभवन म्हणजेच पॉलिनेशन असे म्हणतात. या परागीभवनापासून पुढे अंडाशयातील बीजांडांचे फलन होऊन त्याचे रूपांतर बी मध्ये होते आणि अंडाशयाचे रूपांतर फळात होते. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, त्याचे उत्तर सांगा पाहू. फुलांवर भिरभिरणाऱ्या फुलपाखरांचा वनस्पतींना कोणता उपयोग होतो?
फुलपाखरे परागीभवन करतात, म्हणजे ती वेगवेगळ्या फुलांवर उडत असताना एका फुलावरील परागकण दुसऱ्या फुलापर्यंत वाहून नेण्याचे कार्य ती करतात.
बरोबर. फळ, फ्रूट. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची फळे खाता. त्या फळांमध्ये बिया असतात. तर आता आपण वेगवेगळ्या फळांमधील बियांची माहिती घेणार आहोत. बरं, मला सांगा, सगळीच फळं सारखी असतात का?
नाही.
बरोबर. सगळीच फळं सारखी नसतात. प्रत्येक फळाचे वैशिष्ट्य वेगळे असते.
आपण पपई, आंबा, केळी, फणस, द्राक्षे, अननस अशी अनेक फळे खातो. प्रत्येक फळाचा आकार, रंग, चव, बी यामध्ये विविधता आढळून येते. आता मला सांगा, आंबा व फणस यात काय फरक आहे?
आंब्यात एकच कोय म्हणजे बी असते, तर फणसात असंख्य गरे आणि बिया असतात. फणसाचे बाहेरील आवरण कठीण असते, तर आंब्याची साल मऊ असते. आंबा छोटा असतो, तर फणस आकाराने खूप मोठा असतो.
शाब्बास. आता बोर, आंबा, चिकू, सफरचंद ही फळे तुम्ही पाहिली असतीलच. तर या फळांमध्ये सुद्धा काय फरक दिसून येतो सांगा बरं?
बोर या फळात एकच बी असते, त्याचे बाहेरील आवरण कडक असते, पण पिकल्यानंतर ते नरम पडते. तसेच आंब्याचे फळ सुद्धा सुरुवातीला कडक असते, पण पिकल्यानंतर नरम होते. आंबा पिकल्यानंतर त्याच्या बीचे रूपांतर बाट्यामध्ये होते. चिकूमध्ये एकापेक्षा जास्त बिया असतात आणि चिकूचे बाह्य कवच खूप पातळ असते. तसेच सफरचंदामध्ये सुद्धा एकापेक्षा जास्त बिया असतात. काजूसारख्या फळामध्ये बी फळाच्या बाहेरच्या बाजूस आलेले असते आणि त्याचे कवच नरम असते. अशा प्रकारे विविध फळांमध्ये विविध प्रकारच्या बिया आपल्याला आढळतात.
या बियांची अधिक माहिती मिळवण्यासाठी आपण एक प्रयोग करू. यासाठी शेंगदाणे, वाटाणा, गहू, ज्वारी या बिया 3 ते 4 तास पाण्यात भिजवून ठेवा आणि 4 तासानंतर पहा त्यांच्यामध्ये काय बदल झाला आहे. जर 4 तासानंतर या तुम्ही बिया चिमटीने दाबून बघितल्या तर तुम्हाला जाणवेल की शेंगदाणे, वाटाणा या बियांचे सहज 2 भाग होतात, तर गहू, ज्वारी या बियांचे 2 भाग होत नाहीत. ज्या बियांचे 2 समान भाग होतात त्यांना द्विदल बी म्हणजे डिकोटिलेडन्स असे म्हणतात. उदाहरणार्थ कडधान्य, घेवडा, सूर्यफूल, आंबा, चिंच इत्यादी वनस्पतींच्या बिया या द्विदल आहेत. तर ज्यांचे 2 समान भाग होत नाहीत त्यांना एकदल म्हणजेच मोनोकॉटिलेडन्स म्हणतात. उदाहरणार्थ सर्व प्रकारची तृणधान्य, कांदा, लसूण, नारळ इत्यादी वनस्पतींच्या बिया या एकदल आहेत. अशा प्रकारे वनस्पतींचे अवयव मूळ, खोड, पाने, फुले.